एकेकाळी पृथ्वीवर अधर्म वाढला होता. लोकांच्या मनात लोभ, द्वेष आणि क्रोध भरला होता. धर्म, करुणा आणि भक्ती कमी होत चालली होती. ऋषीमुनी आणि देवता चिंतेत पडले. ते सर्व एकत्र क्षीरसागरात गेले, जिथे भगवान विष्णू शेषनागाच्या फणावर विसावले होते. देवतांनी विनवणी केली, प्रभो, पृथ्वीचे रक्षण करा. भगवान विष्णूंनी डोळे उघडले आणि म्हणाले, धर्माचा नाश झाला की मी अवतार धारण करतो. भक्तांची रक्षा करणे हे माझे वचन आहे. समय गेला. देव आणि दानव यांच्यात शक्तीची स्पर्धा वाढली. देवतांचे सामर्थ्य कमी होत गेले. मग ठरले, समुद्र मंथन होणार. मंदार पर्वत मंथनातंड बनला. वासुकीनाग दोर बनला. देव एका बाजूला, असुर दुसऱ्या बाजूला. मंथन सुरू झाले. समुद्रातून अनेक रत्ने, देवता आणि दिव्य वस्तू प्रकट झाल्या. पण अचानक बाहेर आले भीषण हालाहल विष. ते विष इतके प्रखर की संपूर्ण जग नष्ट होऊ शकत होते. तेव्हा भगवान शिव पुढे आले. शिवांनी विष पिऊन ते आपल्या कंठात ठेवले आणि म्हणूनच ते झाले नीलकंठ. मंथन पुढे सुरू राहिले आणि मग प्रकट झाले अमृत. अमृत पाहताच असुर लोभाने भरले. ते म्हणाले, अमृत आमचेच. देवतांनी पुन्हा विष्णूंकडे धाव घेतली. मग विष्णूंनी घेतले मोहिनी रूप. मोहिनीचे रूप इतके सुंदर की असुरही विसरले स्वतःला. मोहिनी म्हणाली, अमृत योग्यतेनुसार वाटले जाईल. अशा प्रकारे अमृत देवांना मिळाले. असुरांचा पराभव झाला आणि धर्म पुन्हा पृथ्वीवर स्थापन झाला. ह्या कथेतून शिकण्यासारखे: सत्य नेहमी जिंकते, अहंकाराचा शेवट नेहमी पराभवातच होतो आणि देव भक्तांची साथ कधीही सोडत नाही. शांततेने मनात म्हणा, ॐ नमो भगवते वासुदेवाय. शांती, प्रेम आणि श्रद्धा तुमच्या जीवनात सदैव राहो. ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपले एक छोटेसे समर्थन आम्हाला मोठा प्रोत्साहन देतं. येलो.